कल्याण <Santhe kate> डोंबिवली महानगरपालिकेच्या विद्युत विभागाच्या पुढाकाराने कल्याण डोंबिवलीत पहिल्या अत्याधुनिक सोलर हायमसचे कल्याण पश्चिम कलपती चौक येथे लोकार्पण करण्यात आले सीचे उपायुक्त संजय जाधव यांच्या हस्ते आणि अतिरिक्त शहर अभियंता प्रशांत भागवत विद्युत विभागाचे कार्यकारी अभियंता जितेंद्र शिंदे फिलिक्स इंडिया कंपनीचे नॅशनल हेड श्रीकांत फणसे यांच्या उपस्थितीत हा सोहळा संपन्न झाला विशेष म्हणजे विद्युत विभागाच्या पाठपुराव्याने साडेसात लाखाची किमतीची ही हायमस्ट फिटिंग फिलिप्स कंपनीकडून मोफत उपलब्ध करून देण्यात आली आहे इलेक्ट्रॉनिक क्षेत्रातील अग्रगण्य कंपनी असलेल्या फिलिप्स इंडियाकडून हा अत्याधुनिक सोलर हायमस्ट प्रायोगिक तत्वावर केडे ला उपलब्ध करून देण्यात आला आहे वीज पुरवठा खंडित किंवा मोठ्या तांत्रिक बिघाड्या झाल्यानंतर संपूर्ण शहर अंधारात बुडून जाते त्यावेळी रस्त्यावर असणाऱ्या नागरिकांच्या सुरक्षेच्या दृष्टीने यावेळी मोठे आव्हान निर्माण होते कारण अंधाराचा गैरफायदा घेऊन काही गैरकृत्य झाल्याची घटनाही घडल्या आहे या पार्श्वभूमीवर केडेमसी क्षेत्रात बसविण्यात येणाऱ्या या सोलर हायमस्टमुळे या गैरकृत्यांना आळा बसण्यासह संपूर्ण शहर अंधारमय होणार नाही असा विश्वास यावेळी विद्युत आणि यांत्रिक विभागाचे अतिरिक्त अभियंता प्रशांत भागवत यांनी व्यक्त केला तसेच नेहमीच्या सोलर हायमस्टपेक्षा या दिव्यांचा उजवडही अधिक जास्त असून बॅटरी एकदा पूर्ण चार्ज झाल्यानंतर दोन दिवस हे दिवे सुरू राहू शकतील अशी माहिती यावेळी देण्यात आली तर कल्याण कल्याणपश्चिमेत बसवण्यात आलेल्या या हायमस्टचा अभ्यास करून टप्प्याटप्प्याने संपूर्ण कल्याण डोंबिवलीमध्ये ते बसवण्यात येणार आहेत ज्यामुळे नागरिकांच्या सुरक्षिततेसोबतच वीज बचतही होऊ शकणार आहे नमस्कार आज आपण महापालिकेत सर्वात पहिला सोलर हायमॉसचा आज उद्घाटन महापालिकेचे उपायुक्त श्री संजय जाधव साहेब यांच्या हस्ते केलेलं आहे महापालिकेतला हा पहिला सोलर हायमस्ट आहे फिलिप्स कंपनीचे श्री फनसे साहेब इथे उपस्थित आहे फिलिप्स कंपनीकडून या ज्या फिटिंग्स आहेत या डेमो बेसिसवर मोफत देण्यात आलेल्या आहेत आणि या हैमासचं है वैशिष्ट्य असं आहे की हा एकदा चार्ज झाल्यानंतर दोन दिवस कार्यान्वित राहू शकतो जेव्हा महावितरणची वीज जाईल त्यावेळेस पण हा सोलर हायमास कार्यान्वित राहणार आहे आम्ही आज हा प्रायोगिक तत्त्वावर गणपती चौक येथे हायमासचं उद्घाटन केलेलं आहे पुढील दोन महिन्यामध्ये आम्ही याचा पूर्ण अभ्यास करणार आहोत नागरिकांच्या पण प्रतिक्रिया त्याच्याबाबत घेणार आहोत आणि त्यानंतर कल्याण डोंबिवली शहरामध्ये जे एकशे पस्तीस हायमास्त आहेत त्याला सोलरच्या माध्यमातून कसं करता येईल याबद्दल पण आम्ही भविष्यामध्ये त्याचा विचार करणार आहोत आणि त्या नागरिकांना एक उत्तम सुविधा जेव्हा महावितरणची वीज जाईल तेव्हा शहरामधले हायमास्ट सुरू राहल्यानंतर नागरिक सुरक्षित राहतील याचा प्रयत्न महापालिकेच्या माध्यमातून करणार आहोत राहुल कांबळे जनशक्ती कल्याण